आंतरराष्ट्रीय मिसिंग पर्सन डे या दिनाचे औचित्य साधत हरवलेल्या मुलांचे कुटुंबीय एकत्रित येत तेरा बच्चा मेरा बच्चा या संस्थेच्या मार्फत अलका चौक ते सारसबाग या दरम्यान रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. आपल्या देशात मुलं हरवणे, पळून जाणे, अपहरण करणे अशा प्रकारच्या घटना मोठ्या प्रमाणावर घडत आहेत. गेल्या कित्येक वर्षांपासून अशा मुलांचे पालक, नातेवाईक आपल्या मुलांचा शोध घेताना दिसतात. काहींची मुले घरातून पळून घेऊन गेलेल्या घटना आहेत, तर काहींची मुले आपल्या कॉलेजचा प्रवेश कोठे झाला आहे हे पाहावयास गेले पण परत आले नाहीत. अशांचे पालक या रॅलीत सहभागी झाले. अलका चौकात या रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या रॅलीवेळी पोलीस अधिकारी भानुप्रताप बर्गेही उपस्थित होते. ते यावेळी म्हणाले, असे उपक्रम राबवण्याची देशात गरज आहे. या उपक्रमाचा फायदा नक्कीच हरवलेल्या मुलांना शोधण्यासाठी होणार आहे. तसेच मुलांना पळून नेणाऱ्या गुन्ह्यांसंदर्भातही बर्गेंनी माहिती दिली.
एक महत्वाची गोष्ट मला अशी सांगायची की हा जो आज या सर्वांनी उपक्रम या ठिकाणी चालू केलेला आहे, हा खरं तर अख्ख्या देशामध्ये हा उपक्रम चालू होणं आवश्यक आहे. त्याच्यामध्ये की जोपर्यंत जनता किंवा त्यांच्या माध्यमातून जर हे आपण जर शोध मोहीम चालू केली तर आपल्याला या अशा चुकलेल्या मुलांचा किंवा हरवलेल्या मुलांचा किंवा पळून नेलेल्या मुलांचा तपास हा जास्तीत जास्त आपल्याला लवकर लागू शकतो. की बहुतेक वेळा असं दिसून येतं की मोठी माणसं किंवा मोठ्या बायका किंवा स्त्रिया स्त्रिया किंवा पुरुष ज्यावेळेस निघून जातात घरातनं त्यावेळेस वैयक्तिक काहीतरी कारण त्याच्या पाठीमागे असतं. परंतु लहान मुलांच्या बाबतीमध्ये बहुतेक वेळा आपल्याला असं दिसून येतं की त्यांना कुठल्या तरी कारणासाठी पळून नेलेलं असतं. आता याच्यासाठी आपण पूर्वी फक्त बेपत्ता म्हणून त्यांची नोंद करत होतो. आता इथून पुढे शासनाकडे शासनाने परिपत्रक काढलेलं आहे की अठरा वर्षाच्या चौदा वर्षाखालचा मुलगा किंवा मुलगी जर असेल तर त्यांच्या बाबतीमध्ये हा अपहरणाचा गुन्हा आपण दाखल करणं आवश्यक आहे. गुन्हा दाखल केल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला फायदा असा होणार आहे की गुन्ह्याचा तपास अधिकाऱ्याला रोज करावा लागतो, तपासी अधिकाऱ्याला त्याच्याबद्दलचा रिपोर्ट रोज सादर करावा लागतो आणि त्या संदर्भात काय प्रयत्न केले काही नाही प्रयत्न केले, जर त्याच्या संबंधी त्याला लेखी अहवाल दिला जातो. त्यांनी जर व्यवस्थित तपास केलेला नसेल तर त्याच्याविरुद्ध कायदेशीर त्याच्याविरुद्ध डिफॉल्ट रिपोर्ट किंवा त्याच्याविरुद्ध कसुरी अहवाल वरिष्ठांना सादर केला जातो.
तसेच नागरिकांना आपल्या परिसरात काही मुले इतरत्र फिरत आहेत असे आढळल्यास पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा असे आवाहनही बर्गेंनी केले.
महत्वाचा मुद्दा हा आहे की मुलगा किंवा मुलगी पळून गेलेली किंवा पळून नेण्यात आलेली किंवा अपहरण झालेली ही मिळणं हे सगळ्यात आता आपल्याला महत्वाचा उद्देश उद्देश आहे या ठिकाणी. याकरता की ही जी आज आपण वेबसाईट किंवा हे वेबसाईट चालू करत आहेत किंवा अशा रॅली आयोजित करीत आहोत, सामान्य नागरिकांनी ज्यावेळेस रेल्वे स्टेशनला त्यांना असं संशयित मुलं मुली दिसतात, ज्यावेळेस कुठल्याही धार्मिक स्थळी त्यांना अशी संशयित मुलं मुली दिसतात, या व्यतिरिक्त कुठल्याही एखाद्या फॅक्टरीमध्ये त्यांना समजत असेल की लहान मुलं काम करतायत, वाटतंय की चांगल्या घरातला मुलगा असेल, हा दिसतो दिसायला गोरा गुमटा आहे पण कसा काय हा या ठिकाणी काम करायला आला, हॉटेलमध्ये काम करत असतील, तर अशी इन्फॉर्मेशन जी आहे ते संबंधित जवळच्या पोलीस स्टेशनला त्यांनी पास ऑन करणं आवश्यक आहे. इन्फॉर्मेशन पोलिसांकडे आल्यानंतर पोलिसांची जबाबदारी या ठिकाणी वाढते आणि पोलिसांनी त्याच्यावरती त्या ठिकाणी त्वरित कारवाई करणं आवश्यक आहे.
मुले हरवण्याचे प्रमाण मोठ्या प्रमाणावर असून ते शोधण्यासाठी नागरिकांचा सहभाग असणे आवश्यक असल्याचं यावेळी पोलीस अधिकारी भानुप्रताप बर्गे यांनी सांगितलं.
मी आता सांगितलं की माझ्याकडे आकडेवारी आता आहे की जर आपण अठरा वर्षाखालची मुलं आणि मुली जर बघितल्या तर ह्याच्यामध्ये की आपल्याला साधारणतः दरवर्षी जे आहे ते एक साधारणतः चारशे मुलं आपल्याकडे मिसिंग झालेले आहेत. मिसिंग झाल्यानंतर म्हणजे न मिळालेले मुलं मुले आहेत. आता मिसिंग होण्याचं प्रमाण त्याच्यात डबल असेल की आठशे नऊशेच्या आसपास अठरा वर्षाखालची मुलं मुली मिसिंग होत असतात. त्याच्यापेक्षा जास्त हजारच्या आसपासचे अठरा वर्षावरील महिला किंवा पुरुष मिसिंग होत असतात आणि त्याबाबतच्या कंप्लेंट होतात. बऱ्याच वेळा असं दिसून येतं की आपल्याकडे आमची आकडेवारी वाढलेली असती, हरवलेला मुलगा किंवा मुलगी घरी परत आला तरी त्याबाबतचं रिपोर्टिंग पोलीस स्टेशनला परत केलं जात नाही. तर हे रिपोर्टिंग होणं पण आवश्यक आहे, ज्याच्यामुळे की आम्हाला समजतं की आता या व्यक्तीचा तपास करणं आवश्यक नाहीये. अपहरणाचा गुन्हा दाखल झाल्यानंतर आता गुन्ह्याचा तपासाला जास्त महत्व प्राप्त होतं, त्याचा सिरियसनेस जास्त वाढलेला असतो आणि त्याच्यामुळे की वरिष्ठांचा त्याच्यावरती दबाव राहतो, सामान्य लोकांचा दबाव राहतो. तरी सुद्धा प्रत्येक वेळेस मी परत परत सांगतो की जोपर्यंत लोकांचा सहभाग याच्यामध्ये ओळखण्यासाठी होत नाही तोपर्यंत आपण याच्यामध्ये एवढा यश आपल्याला प्राप्त होण्यास होईल असं वाटत नाही.
तसेच यावेळी अभयसिंह किराणे यांच्याशी संवाद साधण्यात आला.
माझा मुलगा चिरंजीव अजिंक्य हा वीस जुलै दोन हजार नऊ पासून आकुर्डी स्टेशनवरनं मिसिंग झाला आहे. तो कॉलेजमध्ये याची जी लिस्ट लागते, ॲडमिशन लिस्ट, त्यासाठी बघण्यासाठी म्हणून गेला होता. जसं या कॉलेजमध्ये, आकुर्डीच्या कॉलेजमध्ये जर ला नाव लागलं, पण त्यानंतर त्याचा मोबाईल जो स्विच ऑफ आहे तो अद्याप काही त्याचा शोध लागू शकलेला नाही. त्यामुळे आम्ही गेले दोन तीन वर्ष बरेच प्रयत्न केले, पण त्यातून आपल्याला काही निष्पन्न होईना, एकट्याने लढून काही होईना. मग त्याच वेळा योगायोगाने विश्वास इनामदार साहेबांची गाठ झाली. त्यांनी त्यांचाही मुलगा मिसिंग आहे. आम्ही समदुःखी असल्यामुळे एकत्र विचार करून काहीतरी एकत्र आल्याशिवाय काही होणार नाही या उद्देशाने आम्ही प्रयत्न सुरू केले. बच्चा मेरा बच्चा ही संस्था आपण एक उभी कर केली. दहा पंधरा पालक आज आमच्याबरोबर एकत्र आलेले आहेत की ज्यांच्या घरातनं कोणी व्यक्ती मिसिंग झालेली आहे. यातून मला ज सामान्य जनतेला एकच आवाहन करायचं आहे की आज आम्ही दुःखी आहोत, अशी वेळ परत कोणावर येऊ नये ही तर मनापासून इच्छा आहे. पण सामान्य लोकांनी जर आजूबाजूला आपल्या लक्ष ठेवलं, येता जाता लक्ष ठेवलं की बाबा एखादा मुलगा दिसतोय तो भटकतोय वेडासारखा, किंवा ज्येष्ठ व्यक्ती ज्यांचे मेमरी जाते काय वेळेला, तर ही व्यक्ती अशी भटकत असते भ्रमिष्ठासारखी, तर त्यांवर लक्ष ठेवून जर जवळच्या पोलीस स्टेशनला किंवा चौकीला कळवलं, त्यातून अनेक असे मिसिंग झालेले मुलं म्हणा किंवा ज्येष्ठ व्यक्ती म्हणा, नागरिक म्हणा, आपल्याला परत घरात त्यांच्या पाठवता येतील आणि त्यांच्या घरात तो आनंद जो होईल. त्यामुळे मला एकच आवाहन करायचं की आजूबाजूला आपण लक्ष ठेवावं.
मॅच पाहण्यास घालवतात तीन तीन तास, अरे मानवा थोडे लक्ष ठेव आसपास. हरवण्याची एक दिशा, शोधण्याच्या दहा दिशा. आपल्या पाल्याबरोबर मुलासारखे वागा. आपल्या लहान मुला मुलींकडून नाव, पत्ता, मोबाईल फोन क्रमांक पाठ करून घ्या, असे फलक या रॅलीमध्ये दिसत होते. तर हे फलक येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांचे लक्ष वेधून घेत होते.